माझं नाव रामचंद्र जयवंत सूर्यवंशी, राहणार डोंगरसोनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझं हे क्षेत्र आहे 1.5 एकर आहे, आरके आणि सुपर. ह्याच्या आधी माझा साधा ब्लोअर होता, पण MITRA blower घेतल्यापासून 200 लिटर घेतले MITRA सिंगल प्लस, त्याच्यामुळं कव्हरेज चांगला आहे, रोगाला फरक आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधाची फार बचत आहे. पहिले माझ्या दुसऱ्या ब्लोअरला 400 लिटर औषध जात होतं, 425. आता टोटल 200 लिटरमध्ये औषध होतं आहे मारून माझं. स्प्रे मी ह्यानंच मारले, MITRA ब्लोअरनंच मारलेत. कव्हरेज वगैरे खूप चांगला आहे ह्याचं, काही अडचण नाही.
तुम्ही कुठले कुठले स्प्रे मारलेत, जे वगैरे कुठले दुसरे सगळं आपल्या ब्लोअरने मित्रांनी?
जीए भुरीचे औषध सर्व सर्व आपल्याच हाय या ब्लोअरनंच औषध मारलेत, स्प्रे पण यानेच केलेत, जीएचे स्प्रे वगैरे सर्व टोटल यानेच केले.
बरं, आणि मित्राच्या मशीनचे तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली बाबा तुम्ही?
सर्व्हिसबाबत काही तोड नाही, फोन केला की लगेच सर्व्हिस जागेवर मिळते, त्याचं बेनिफिट आहे.
बरं
सीझन असू द्या, हाफ सीझन असू द्या, सीझनच्या वेळेला पण लगेच क्विकली सर्व्हिस दिलेली आहे.
बरं, आणि नवीन शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता मित्राबद्दल आपल्या?
नाही नाही, नवीन शेतकऱ्याच्या बाबतीत सांगण्याचं विशेष म्हणजे काय आहे की शेतकऱ्याने एकदा पैसे गुंतवायचे आहेत फक्त, पहिल्यांदा सुरुवातीलाच इन्व्हेस्टमेंट करायचे, परत इन्व्हेस्टमेंट करायला लागत नाही, काय नाही, मेंटेनन्स झिरो आहे.
हां हां.
इन्व्हेस्टमेंटचे फक्त सुरुवातीला केले तर पैसे वसूल आहेत, 2 वर्षात त्याचे पैसे वसूल होतात पूर्ण, दुसऱ्या वर्षी पैसे पूर्ण वसूल होतात. औषधाची बचत एवढी जास्त आहे आणि स्प्रेचं पैसे दुसऱ्याला भाड्यानं स्प्रे मशीन मागवण्यापेक्षा त्याचं टायमात येत नाही मशीन, ते रात्रभर जागत बसायचं, असलं काही नाही. आपल्या टाईम मनात आलं की औषध मारून स्प्रे मारून मोकळा झाला आपण, तसं काही नाही अडचण येत.
बरं, आणि पावसाळ्या दिवसात डावणीला वगैरे तुम्हाला कव्हरेजच्या बाबतीत कसं काय म्हणजे रिझल्ट आले?
कव्हरेज जोरात आहे, खूप कव्हरेज जोरात आहे. कव्हरेज फक्त कसं आहे, तुम्हाला सुरुवातीला औषध दिसताना दिसत नाही, बघून दिसत नाही, पण अक्षरशः व्यवस्थित जर खाली उतरून बघितलं तर पूर्ण पानावरती औषध चिकटलेलं असते.
अच्छा, म्हणजे एकदम बारीक बारीक मायक्रॉन साईनमध्ये.
बारीक तुषार, एकदम बारीक तुषार, काही अडचण नाही.
ठीक आहे, thank you sir. Okay.
Okay, धन्यवाद.